Good morning, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि हे सकाळचे 9 वाजताचं टायमिंग आहे. पाऊस आत्ता जोराचा पडून गेला. आणि फुलं बघा, लाल गुलाबी जास्वंदी आहे आमची ही. आणि आज भरपूर फुलं लागलीत, पण अजून पुरा उमललेली नाही आहे ती. ही जरा उशिरा उमलतात. आणि जवळून बघा किती छान असं वाटतं, हे मस्त फुलं आहे. आम्ही झोपाळ्यात मी बाहेर येऊन बसले की मला ही सकाळी सकाळी पहिलं फुलांचं दर्शन होतं आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं. म्हणजे बाहेर आलं की ही दिसतात आम्हाला फुलं पहिली.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि सकाळचे 10:30 झालेले आहेत. आत्ता माझी आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि कपडे आता उन्हात टाकायचे आहेत. आणि आता जराशी देवांना फुलं तोडून आणायची आहेत झाडाची. तर चला आणूया आपण.
10:30 झालेले आहेत, त्यामुळे आता फुलं बघा ही कशी सगळी उमलून आलेली आहेत मस्तपैकी.
देवपूजा झाली. आता हे काम चाललेलं आहे, ते नक्षत्राच्या प्रोजेक्टचं काम ठेवलं इथे सुकायला. आणि चला आता देवांना फुलं घालणार आहे आणि मग नंतर कपडे सुकायला टाकायला जायचं आहे वरती, कारण पाऊस तर चालूच आहे. सकाळचा चपाती भाजी झाली, डबा झालेला आहे. आणि आता नाश्त्याची भांडे वगैरे धुवून स्वच्छ चकचकीत असा ओटा झालेला आहे. आता थोड्या वेळाने मग दुपारच्या जेवणाची तयारी, भात आणि आमटी. आणि उद्या आहे शनिवार, त्यामुळे मग आज इडलीचं पीठ भिजवणार आहे, तांदूळ आणि उडीद डाळ. इकडे स्टोरेज सगळं स्वच्छ करून झालं आहे. आणि इथे कपडे नितळायला ठेवले. माझ्या आंघोळ होईपर्यंत हे जे नितळतात चांगली. आणि आता ही वर घेऊन टेरेसवरती गॅलरी टाकायची आहेत, कारण तिथे पाऊस लागत नाही. पाऊस बघा, ऊन पाऊस ऊन पाऊस असं वातावरण आहे. म्हणजे ऊन पण कडक पडतं आहे आणि जोरात पाऊस पण येतो आहे. त्यामुळे मग कसं कपडे आतल्या गॅलरी टाकले की सुकतात चांगले. इथे दोऱ्या बांधलेल्या आहेत, पण इथे काय होतं आहे, सुकत नाही, गारवा आहे इथे, त्यामुळे मग वरती टाकते. तर चला आता घेऊन जाते कपडे वरती. वरती कपडे टाकायला गेले
आणि चाफ्याची फुलं मिळाली 2.
वरती कपडे टाकून आली सुकायला आणि आता मी आहे किचनमध्ये. तर भात शिजायला घालायचं आहे मला, म्हणून मग तांदूळ धुते आत्ताशे. ओट्यावर इकडे पहिला आधी भात शिजायला घालते पातेल्यात. आज काय डाळ वगैरे काय नाही आहे, त्यामुळे मग कुकर लावलेला नाही, म्हणून मग तांदूळ निवडले आणि आता हे धुवून गॅसवर आता ठेवायचं माझं काम चाललेलं आहे. तर किचनमध्ये आहे आमच्या मी. चला पातेलं ठेवलं आहे आणि आता गॅस चालू करते. आणि आता मला दुसरं काम करायचं आहे. इथे साईडला भरण्या दिसत आहेत तुम्हाला. तर उडीद डाळ आणि तांदूळ निवडून घेतलेले आहेत, राशींचे तांदूळ साधे. तर ते आता भिजवायचं काम करणार आहे. तर त्याच्या अगोदर म्हटलं कसं भात शिजायला ठेवूया, म्हणजे तो बघत बघत उकळी येईपर्यंत हे दुसरं काम होतं आहे. असं मग एका वेळी सगळी कामं होऊन जात.
आता 11 वाजले, 11:15 झाले घड्याळात. आणि सकाळचं आता दुपारी जेवायला आम्हाला भात खायला शिजायला ठेवला. आणि उद्या आहे शनिवार, मग तर उद्या काय करायचं आहे, इडली किंवा डोसे, म्हणजे त्याच पिठाचे दोन्ही होत आहे, फक्त पीठ भिजवायला पाहिजे. म्हणून मग आता तयारी चाललेली आहे माझी. इथे घेतलेलं आहे ही उडीद डाळ आहे आणि हे राशींचे तांदूळ निवडून घेतलेले आहेत. तर आता ते भिजवायचं काम करायचं आहे माझं. तर ही दोन भांडी घेतलीत, तर आता आपण डाळ ते सगळं काढून घेऊया आणि भिजवायचं काम करूया. तर ही दोन भांडी घेतलीत, ही आहे आपली डाळ आणि तांदूळ. तर तांदूळ काय करते, पहिलं 4 वाटीने, 4 वाट्या तांदूळाचे 4, थोडेसे जादाच्या वरती झालेले, म्हणजे सगळे मिळून हे 4 वाटे आहे. आणि ह्याच्यातच आता घेते उडीद डाळ 2 वाट्या त्याच्यासाठी.
तर हे झालेलं आहे, आता धुवून घ्यायचं. ह्याच्यात पण पाणी भरून घेते. तर आपला इडली चांगल्या होण्याची पहिली प्रोसेस ही आहे, म्हणजे हे तांदूळ जे आहेत ते तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे अगदी एक 3 पाण्याने तर कमीत कमी धुवायचे आणि चोळून चोळून द्यायचे, म्हणजे जो पांढरट त्याचा जो हे आहे तो सगळं जायला पाहिजे. त्यामुळे इथेच आपली इडली चांगली होणार की नाही ते ठरतं. म्हणून हे काम करताना व्यवस्थित करायचं आहे. 3 पाण्याने आपले चांगले तांदूळ धुवून झाले आणि आता हे पुरा भांड्यात जेवढं पाणी बसेल तेवढं इथे भरलंय आणि आता हे आपण झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता डाळीची तीच प्रोसेस करायची आहे. 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ सगळी धुवायची आहे. डाळीचा चिकटपणा पण हाताला लागतोय, म्हणजे पाणी ते.
हे पण 3 पाण्याने धुवून झाले आणि जेवढं भांडं पूर्ण भरेल एवढं पाणी ओतलं ह्याच्यात आणि आता हे ठेवून द्यायचं इकडे. असं हे काम आहे. तर मी ते हे दोन्ही भांडी ठेवते आणि संध्याकाळपर्यंत आता तर हे एक भांडं आणि हे भांडं असं मी आता हे संध्याकाळपर्यंत ते माझं भिजणार चांगलं आणि मग संध्याकाळी ते मिक्सरला लावून घ्यायचं. तोपर्यंत इकडे आलेली आहे भाताला उकळी. भात शिजायला घातला. आज पातेल्यात कुकर लावलेला नाही आहे कारण फक्त भातच होता, डाळ वगैरे काही नाही आहे. तर आता आमटी बनवायची आहे ती वांग्याची. तर आता वांगी इकडे काढून ठेवलीत मी, फ्रीजमध्ये होती ती इकडे काढून ठेवले. ते आता फक्त सगळं स्वच्छ काटे काढून घ्यायचे आणि त्याची बनवायची आहे मला आमटी. तर मी आता हे स्वच्छ सगळं ह्याचे काटे काढून घेते. आणि काय होतंय, बेसिनमध्ये मी ही जाळी टाकलेली आहे, त्यामुळे अगदी बारीकसे बघा तांदूळ धुतलेले ते पण ह्याच्यात आता तसेच राहिलेत, म्हणजे ते खाली जात नाहीये. आणि जे आता मी हे सगळं काय कचरा काढेल ते ह्याच्यात टाकते आणि नंतर मग सगळं धुवून तो जाळी ती कचरा बाहेर टाकून येते. असं मग ते आपल्या बेसिनमध्ये पाणी अडकत नाही आणि आपलं किचन शिंक हे स्वच्छ राहतं. भाताला उकळी आलेली इकडे, तोपर्यंत वांग्याचे काटे काढून घेणार आहे. वांग्याचा पातळ रस्सा बनवायचा आहे डाळ घालून.
तर ह्या वांग्याची सगळी माझे काटे काढून स्वच्छ झालेले आहेत. आता चिरून घेणार आहे ती. आणि चिरलेली वांगी काळी पडू नये म्हणून जरा पाणी घेतलं इथं पाटीत आणि वांगी आता चिरायची. एवढं मोठं वांग आहे आणि किडका आहे, वरून तर किती बसत आहे बघा. हे चांगलं आहे. अशा मी बारीक फोडी केल्या कारण वांग किडका आहे की नाही ते कळायला पाहिजे. हे पण वांग किडका आहे. ही दोन वांगी किडकी निघालेली आहेत, मोठीचे मोठे आहेत पण खराब निघालेले आहेत. तर हे आता पाण्यात टाकले, फोडणीची तयारी करते.
वांग्यासाठी लागणार आहे डाळ आणते. हे माझं स्टोरेजमधनं जाऊन आणायचं हे काम चाललेलं असतं. आणि जी वांगी चिरून ठेवलेली त्याच्यातच डाळ टाकली. तेल टाकलेलं आहे, गरम झालंय, तर फक्त जिरा, चमचा आहे बाहेर, जिरे टाकले आणि लाल तिखट टाकले 2 चमचे. तेल जास्त गरम झाले त्यामुळे धूर उठलाय चांगला. त्याच्यातच ही वांगी आणि शेंगदाण्याचं कूट मी करूनच ठेवलेलं असतं. तेल जास्त गरम झालेलं त्यामुळे त्याच्यात लवकर वांगी टाकलीत मी शेंगदाणे टाकायच्या अगोदर, नाहीतर मग ते अजून मसाला जळाला असता. तर हे शेंगदाणे टाकून झाले आणि आता चांगलं हे सगळं मिक्स करून घ्यायचं तेलात अगोदर. सगळीच वांगी टाकते तशी. आणि 3 चमचे लाल तिखट टाकलेलं. फक्त जिरेची फोडणी आणि शेंगदाणे लाल तिखट. लाल तिखट आमचं आहे ते घरी बनवलेलं, म्हणजे त्याच्यात सगळे मसाले आहेत, एक्स्ट्राची काय घालायची गरज पडत नाही. आणि ही भिजवलेली डाळ, हे पाणी टाकून देणार आहे मी, हे पाणी त्यात ओतणार नाही, दुसरं पाणी ओतणार आहे, म्हणून मग त्यात डाळ धुवून घेतली लागलीच.
तुरीची डाळ आणि वांग. डाळ जास्त शिजवायची नाही आपल्याला, थोडीशी अशी दाताखाली लागली पाहिजे खाताना, अशी करायची, म्हणजे मग त्या वांग्याला टेस्ट येते खाताना. मस्त अशी फोडणी बसलेली आहे आणि मिरचीचा ठसका चांगलाच येतोय, सगळीकडे पसरलेला आहे वास चांगला फोडणीचा. आणि हे माझं वांग तयार होत आहे. तेलात एक थोडा वेळ झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे पाणी. आणि शिजून हे कमी होणार आहे, त्यामुळे भांडं भरून मी पाणी ओतलं आहे आणि शिजून ते भरपूरसं कमी होणार आहे आणि आपल्या वांग्याची आमटी मग तयार होते. आत्ताशी शिजायला टाकते. मस्तपैकी 15 ते 20 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं ह्याला. आता टाकते त्याच्यात मीठ. आता ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. व डाळ वांग माझं आता शिजायला ठेवलेलं आहे. वांग्याला आता उकळी यायला लागलेली आहे, म्हणजे बारीकशी अशी. आणि नंतर मग गॅस कमी करून चांगलं 15 मिनटं असंच उकळत ठेवायचं आहे ह्याला. फक्त आत्ता मी गॅस फुल्ल ठेवला आहे, तो थोड्या वेळाने आता मध्ये मध्ये बघायला लागणार आहे, कारण ही आता पहिली उकळी आली की उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून जरा हलवत राहायचं सुरुवातीला.
वांग आपलं उकळत आहे आता मस्तपैकी. ह्याला 15 मिनटं चांगलं उकळून द्यायचं. गॅस एकदम बारीक केलेला आहे. आणि तिकडे माझा भात पण शिजून झाला. असं हे दुपारचं माझं जेवणाचं काम झालेलं आहे. आता उकळी येते तोपर्यंत मी आता मोबाईल घेऊन मस्तपैकी बघत बसायचे कमेंट वगैरे. चला, तिकडे गॅस गॅस चालू आहे. एक 10 मिनटं आता झोपाळ्यात विश्रांती आणि काम झालं की माझं असं झोपाळ्यात थोडंसं बसणं होतं आहे आणि तोपर्यंत तेवढं जरा रिलॅक्स पण वाटतं आहे. तर ऊन पडलं आत्ता बघा, मग खूप मोठा पाऊस येऊन गेलेला आणि आत्ता ऊन पडलं आहे. असं आता सकाळपासूनच चाललेलं आहे वातावरण. तर आता मोबाईल घेऊन थोडा वेळ किंवा आईला फोन लावायचा, असं काम चाललेलं असतं माझं.
चला, मस्त अशी आमटी शिजून तयार झालेली आहे खाण्यासाठी. आणि डाळ पण बघा शिजलेली आहे, एकदम अशी शिजवलेली नाही जास्तीची, मध्यम अशी डाळ शिजलेली आहे. आणि वांग, डाळ वांग खाण्यासाठी तयार आहे.